आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच. सोन्याचे दागिने अंगावर असणे श्रीमंतीचे लक्षण असून स्त्री किंवा पुरुषांच्या सौंदर्यात भर घालते. हेच सोने ऐनवेळेस अडचणीच्या वेळेस कामाला येत असून अडचण दूर करते. त्यामुळे पुरातन काळापासून मानवाला सोन्याने भुरळ घातलेली आहे. अशा या दुहेरी फायद्यासाठी लोकांचा सोने खरेदीकडे कल असतो. आजकाल बाजारात सोने तारण योजनेचा बाजार भरला आहे. अनेक योजना घेऊन कंपन्या थाटल्या आहेत, पण मनी टु मी या सोनेतारण बँकेने चांगलीच मुसंडी मारत आपलं स्थान पक्कं केलं आहे. आपल्या शाखेची घोडदौड करीत अनेक नवनवीन योजना घेऊन मनी टु मी या कंपनीने महाराष्ट्रात आपले चांगलेच पाय रोवण्यात यशस्वी झाली आहेत. त्यामुळे त्यांनी बदलापूरसारख्या गजबजलेल्या शहरात आपली शाखा उघडून संधीचं सोनं केलं आहे. कंपनीचे डायरेक्टर नयन सुरेश कांबळी यांनी आम्हाला 24 वर्षाचा वित्त अनुभव असून NBFC 2016मध्ये आम्ही सामील आहोत. बदलापूर ही आमची 21वी शाखा आहे, असं ते म्हणाले.
आमचं कस्टमाइज सॉफ्टवेअर आहे, जेणेकरून त्यांना जवळजवळ आम्ही लोन 15 ते 20 मिनिटामध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये जाईल, एवढं आमचं कस्टमाइज सॉफ्टवेअरच्या हिशोबाने होऊन जातं. व्हॅल्युएशन आता तुम्ही जर बघायला गेलं कम्पेअर टू अदर, जसं पतपेढी आहे, त्यांच्याकडे व्हॅल्युएशन हे त्यांच्याकडे नाही होत, त्यांना बाहेर पाठवावं लागतं. आपल्या ब्रांचमध्ये व्हॅल्युएशनची प्रोसेस, सर्व काय प्रोसेस एवढी ऑटोमेट आहे. KYC, आधारचा ह्या इमिजिएटली होते, जेणेकरून त्याचा लोन त्याच्या अकाउंटमध्ये तर जाईपर्यंत मॅक्झिमम आम्हाला 15 ते 20 मिनटं लागतात. आणि आमच्याकडे असे सवलत आहे, जेणेकरून जे कस्टमर दुसरीकडे जास्त व्याजाने कर्ज घेतलेले आहे, ते आम्ही त्यांच्या अकाउंटमधून टाकून बॅलन्स ट्रान्सफर, लोन ट्रान्सफर करून घेतो, जेणेकरून त्या कस्टमरचा इंटरेस्टमध्ये बेनिफिट होईल आणि त्याला जास्तीत जास्त कर्ज मिळण्यात येईल. ही टेकओव्हर प्रोसेस करताना हे कम्प्लिटली समोरचे कॉम्पिटिटर कोण आहे त्याच्यावर डिपेंड आहे. ही 1 ते 2 दिवसाच्या आतमधली ही प्रोसेस आहे की आज तुमच्या घरी व्हेरिफिकेशन होणार, तुम्हाला अकाउंटमध्ये पैसे पाठवणार आणि ते गोल्ड दुसऱ्या दिवशीपर्यंत आमच्याकडे जनरली येतं. तर साधारण ह्या प्रोसेसला 1 ते 2 दिवस लागतात.